बावी शेतकरी अशोक गोल्हार यांना एच व्ही डी एस महाराष्ट्र शासनाच्या योजनेमधून मंजूर झालेला कृषी पंप आष्टी व बीड येथील महावितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी परस्पर हा अशोक गोल्हार यांचा शासनाकडून मंजूर झालेला कृषी पंप दुसऱ्या शेतकऱ्यांना दिला आहे. तो मला तात्काळ माझा माझा पंप मला मिळावा व संबंधित अधिकारी व कर्मचारी यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करावी या मागणीसाठी आष्टी येथील उपकार्यकारी महावितरण कंपनीसमोर उपोषण सुरू केले आहे. जोपर्यंत माझा कृषी पंप मला मिळत नाही व संबंधित कर्मचारी यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण माघार घेणार नसल्याचा निर्धार केला आहे.
सयाजीराव गोल्हार, राहणार बावी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. मला एच व्ही डी एस योजनेमधून मि मिळणाऱ्या डी पीच्या डी पी मंजूर झाली होती आणि त्याचं मी कृषी पंपाचं कोटेशन पंचवीस जानेवारी दोन हजार एकवीस रोजी दहा हजार दोनशे त्र्याहत्तर रुपये भरले होते. त्या कोटेशनवर त्या माझ्या ग्राहक क्रमांकाचा उपयोग करून महावितरण कंपनी आष्टी आणि महावितरण कंपनी मंडल कार्यालय बीड यांनी दुसरे शेतकरी भानुदास विठोबा कवडे, राहणार शिरापूर, तालुका आष्टी, जिल्हा बीड याच्याशी संगनमत करून माझ्या ग्राहक क्रमांकाचा उपयोग करून माझ्या दहा हजार रुपये दोनशे त्र्याहत्तर रुपये भरलेल्या कोटेशनवर त्या शेतकऱ्याला पी एम कुसुम योजनेमधून सोलार कृषी पंप मंजूर केला आहे. हा माझा फार मोठा माझ्यावर अन्याय झाला आहे, माझी फसवणूक झाली आहे आणि शासनाची पण फसवणूक यांनी केलेली आहे. महावितरण कंपनीच्या या अधिकाऱ्यावर, कर्मचाऱ्यावर संबंधित आणि तो शेतकरी भानुदास विठोबा कवडे, तो वायरमन भोसले यांच्यावर त्वरित एफ I R दाख दाखल झाला पाहिजे आणि माझ्या नावावर मंजूर झालेला कृषी पंप माझ्या शेतामध्ये त्वरित बसवला गेला पाहिजे. यासाठी मी या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. माझं उपोषण हे आमरण म- माझं जोपर्यंत माझ्या शेतामध्ये माझा दुसरीकडेच दिलेला सो- सोलार कृषी पंप माझ्या शेतात जोपर्यंत बसवत नाहीत आणि संबंधित वायरमन, संबंधित अधिकारी, कर्मचारी महावितरणचे यांच्यावर जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मी या ठिकाणी उठणार नाही.
त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या नावावर जो ग्राहक नंबर होता तो दुसरं कोणीतरी वापरलेला आहे आणि तो त्यांना न देता यांना पंप लावून देण्यात यावा. तर आम्ही त्यांना सांगितलं आहे, समजून सांगितलं की बा जो तुमचा ग्राहकाचा जो पंप आहे तो आपण तुम्हाला लावून देण्यात येईल, एक महिन्याच्या आत आपण तुम्हाला लावून देण्यात येईल. तो आता आमच्या वरिष्ठ कार्यालयाशी पत्रव्यवहार करून आपण हा पंप त्यांना एक महिन्याच्या आत लावून देऊ.